समाजसेवी विजयकुमार चोरडिया यांच्या हस्ते गणेशोत्सव निमित्ताने साडीचे वाटप. वणी तालुक्यातील बाबापूर येथील प्रसिद्ध असलेल्या गणेशोत्सवात वणीतील युवा उद्योजक, दानशूर व्यक्तिमत्व, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयकुमार चोरडिया यांच्या हस्ते हजारोंच्या वर भाविक भक्तांच्या उपस्थितीत महिला भगिनींना साडीचे वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माहेरच्या लेकीसाठी माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराजजी अहिर यांच्याकडून साडीचे वितरण करण्यात येत असते. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमांच्या माध्यमातून विजयकुमार चोरडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत व यांच्या हस्ते या साडीचे वितरण करण्यात आले असल्याचं सूत्रांनी सांगितलं. सार्वजनिक गणेश मंडळाचा गणपती हा नवसाला पावणारा गणपती ही आख्यायिका आहे. त्यामुळे विविध भागातून भाविक भक्त बाबापूर येथे विविध मनोकामना घेऊन येतात व गणरायाचे दर्शन घेतात. अलोट अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. या बाबापूर गावाला जत्रेचे स्वरूप देखील येते. यावर्षी गणरायाच्या आरतीचा मान विजयकुमार चोरडिया यांना मिळाला. सार्वजनिक गणेश मंडळ बाबापूर यांच्या वतीने भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयकुमार चोरडिया यांचा सत्कार देखील करण्यात आला. आपल्या भाषणात विजयकुमार चोरडिया यांनी गणेश मंडळाचे आभार मानले व गणपतीच्या नवीन मंदिरासाठी विशेष सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. गणेश मंडळाच्या वतीने विजयकुमार चोरडिया यांच्या कार्याचा उपस्थितांना परिचय करून दिला व विजयकुमार यांचे कौतुक करत आभार मानले. Wani news express bureau report.
या गणेश उत्सवाच्या निमित्ताने इथची आयोजन समिती आणि त्यांचे सहकारी, उपस्थित सर्व व्यक्तिमत्व, सर्व महिला, सर्व बालगोपाळ मंडळी, आपल्या सर्वांचं मी मनापासून इथे स्वागत करतो आहे. विशेष अभिनंदन करतो आहे आयोजन समिती आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं, जे इतक्या सुंदर रूपाने दरवर्षी इथे बाप्पाची स्थापना करतात आणि बाप्पाची कीर्ती जे आहे आपल्या सर्वीकडे चोहीकडे एवढी झालेली आहे की अनेक लोकांना वाटते तर जायचं तर आहे बाबापूर, तर दर्शन होणार की नाही होणार, एवढी अलोट गर्दी. पण आयोजन समिती खूप मेहनत घेते आहे आणि अगदी व्यवस्थितपणे सर्वांना दर्शनाचा लाभ मिळते.
मी इतकंच म्हणणार की आपल्या सर्वांना बाप्पाची कृपा व आशीर्वाद राहील. आपल्या ज्या काही समस्या असतील, आपल्या वैयक्तिक असेल किंवा आपल्या परिवारातील असेल किंवा आपल्या गावाच्या असेल, त्या सर्व बाप्पाच्या आशीर्वादानं सुड सुटल आणि आपल्या सर्वांचं जीवन आनंद आणि उत्साही राहील. हा उत्सव आपण खूप आनंदाने उत्साहाने इथं करतो आहे. असाच उत्सव दरवर्षी नेहमी निरंतर चालू राहील. बरेच वर्ष झालेले आहे या मंडळाला आणि इतक्या चांगल्या आता कालच अशी चर्चा झाली का समितीकडून का बा इथं बाप्पाचं एक मोठं मंदिरही उभारायचं आहे. या व्यवस्थेसाठी माझ्याकडून जे काही मदत लागेल मी तत्पर होऊन आपल्यासोबत समितीसोबत आहो आणि एकदम नियोजनबद्ध आणि चांगलं कार्य आपण करू एवढंच सांगून आपल्या सर्वांना या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो.